उन्हाळा सुरू झाला की मुलांमध्ये विविध प्रकारचे आजार दिसून येतात, जसे की ताप, जुलाब, उलट्या, ghamoli. तर या आजारांमागचे नेमके कारण कोणते, या आजारांची लक्षणे कोणती आणि या आजारांवर कोणते घरगुती उपाय आपण करू शकतो हे आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर स्मिता पाटील स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha Gurumantra with doctor Smita Patil. आज आपण बोलणार आहोत लहान मुलांमध्ये उन्हाळ्यात होणाऱ्या आजारांबद्दल. सध्या उन्हाची तीव्रता ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. लहान mulanche aarogya हे खूप नाजूक असते. या उन्हाळ्यात आपल्या mulanche aarogya सुरक्षित ठेवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उन्हाळ्यामध्ये काही सामान्य आजार लहान मुलांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतात. एक, ghamoli, त्यालाच प्रिकली हीट असे देखील म्हणतात. यामध्ये मुलांच्या अंगावर छोटे लहान लहान लालसर रंगाचे पुरळ दिसून येतात. दोन, उलट्या आणि जुलाब, डायरिया आणि वोमिटिंग. दूषित अन्नामुळे किंवा दूषित पाण्यामुळे आतड्यावर सूज येते आणि त्यामुळे मुलांना उलट्या आणि जुलाब होतात. चार, विषाणूजन्य ताप, त्यालाच व्हायरल फीवर असे म्हणतात. यामध्ये ताप, अंगदुखी, अशक्तपणा यासारखी लक्षणे दिसून येतात. पाच, घशाचे इन्फेक्शन. उन्हाळ्यामध्ये थंड पदार्थ खाल्ल्याने मुलांना सर्दी किंवा खोकला दिसून येतो. सहा, त्वचेचे इन्फेक्शन. उन्हाळ्यामध्ये जास्त घाम आल्याने त्वचेला खाज होणे, पुरळ उठणे किंवा फोड येणे यासारखी लक्षणे दिसून येतात. या सर्व आजारांमागे एकच मुख्य कारण दिसून येते, ते म्हणजे उष्णता आणि होणारे डिहायड्रेशन. आजाराची लक्षणं ओळखणं महत्त्वाचं आहे. जर तुमच्या मुलांमध्ये ही पुढील लक्षणं दिसत असतील तर तुमचा मुलगा आजारी पडण्याची शक्यता आहे. ताप येणे, अन्न न खाणे, अशक्तपणा, चक्कर येणे, सतत झोप येणे, उलट्या, अंगाची खाज होणे किंवा पुरळ उठणे यासारखी लक्षणे जर तुमच्या मुलांमध्ये दिसत असेल तर कदाचित तुमची मुले आजारी पडू शकतात. मुलांमधील आजाराची लक्षणे समजली म्हणजे योग्य उपाय करणे सहज शक्य होते. मुलं आजारी पडू नये म्हणून काय करता येईल? मी डॉक्टर म्हणून काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आज सांगणार आहे. मुलांना ओ आर एस सोल्युशन, लिंबू पाणी, नारळ पाणी, ताक यासारखे पदार्थ द्या. उन्हात बाहेर जाण्यास टाळा. शक्यतो सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेत मुलांना बाहेर जाऊ देऊ नका. मुलांना हलके आणि सुती कपडे घाला. मुलांच्या त्वचेवर पावडर लावून मुलांची त्वचा कोरडी ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मुलांमध्ये उलट्या, जुलाब, ताप यासारखे लक्षणं दिसत असतील तर तुम्ही काही घरगुती उपाय करू शकता. हे उपाय मुलांना आराम देतात. मुलांना जर घामोळ्याचा त्रास होत असेल तर थंड पाण्याने आंघोळ घाला किंवा त्याला संत्र्याच्या सालीचा लेप लावू शकता.
मुलांना जर उलट्या होत असतील तर तुम्ही घरगुती पद्धतीने ओ आर एस तयार करून देऊ शकता. हे हे ओ आर एस तयार करण्यासाठी तुम्ही पाण्यामध्ये लिंबू, साखर, पाणी मिक्स करून मुलांना देऊ शकता. उन्हाळ्यात थंड पदार्थ खाल्ल्याने मुलांच्या घशाला सूज येते, त्यामुळे घसादुखीचा त्रास होतो. अशा वेळेस तुम्ही मुलांना हळदीचे दूध देऊ शकता किंवा कोमट पाण्याच्या गुळण्या करण्यास देऊ शकता. मुलांना उन्हाळ्यात छोटे छोटे पुरळ जर उठत असेल तर तुम्ही त्यावर चंदनाचा लेप गुलाबजलमध्ये मिक्स करून लावू शकता. उन्हाळ्यात हे आजार होऊ नये म्हणून योग्य आहार घेणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. उन्हाळ्यात मुलांना सात्विक आणि पचायला हलका असा आहार द्या. आहारामध्ये कलिंगड, पपई यासारख्या फळांचा समावेश करा. तुम्ही मुलांना दही भात, दाल खिचडी देखील देऊ शकता. डिहायड्रेशन होऊ नये म्हणून लिंबू पाणी, ताक यांचा आहारामध्ये समावेश करा. उन्हाळ्यात जड आणि तळलेले पदार्थ मुलांच्या आहारात टाळा. हे सर्व घरगुती उपाय करून देखील मुलांचा ताप तीन दिवसापेक्षा जास्त टिकत असेल, जुलाब, उलट्या थांबत नसतील किंवा मुलं अशक्त आणि डिहायड्रेटेड वाटत असतील तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला ताबडतोब घ्या. उन्हाळ्यात मुलांची काळजी घेणे गरजेचे आहे. वेळेवर खबरदारी घेतल्यास हे आजार आपण टाळू शकतो. ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी Arogyacha Gurumantra with Doctor Smita Patil या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन आरोग्यविषयक माहितीसह. धन्यवाद.